नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4408 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 1033 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2613 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 11,043 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 200 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 205 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.